नातीचा लग्न आहे, यामध्ये काय असेल तर चूकबुक माफी करा, पार पाडा, पुराठा पुराठा चांगला द्या, आनंदाने सगळा होऊन द्या.
5 जणींना महिला लागतात कार्यक्रमाला, सर्वजण आहेत इथं आता.
असा मग हा बोलतात मग.
माहित आहे काकीना बरोबर.
माकू म्हणजे ते
अय्या, तुम्ही नवरी झाले, राहणार का माझ्यासोबत?
मग नवरी सोबत आता तुला राहायला लागला दीदी सोबत.
माझ्यासोबत राहणार ना? राहणार ना?
हे हळदीच्या एक दिवसा अगोदर काकी मुहूर्ताची हळद असते ना?
मुहूर्ताची हळद आहे आपली स्पेशल हळद तर उद्याच आहे, पण ही फक्त मुहूर्ताची.
हा, जवळपास मावशी 20 जणांचं जेवण आहे ना? 20 जण तरी पण आहेत आपल्या सर्व घरातली मंडळी. इकडे सर्व बघताय आपली पंगत बसलेली आहे जेवायला. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आमच्या घरी श्वेताताईचा माकू घालण्याचा कार्यक्रम आहे. म्हणजे हळदीच्या एक दिवसा अगोदरच हा कार्यक्रम केला जातो आणि जेवढ्या पण महिला असतात म्हणजे महिला मंडळी त्या सर्व घरी येतात आणि 5 जणी सुवासनी लागतात हा कार्यक्रम करण्यासाठी. तर तो कशा प्रकारे असतो, काय केला जातो, नवरी मुलगीचे कशा प्रकारे सर्व गोष्टी करतायत ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, आज बघताय मस्तपैकी सकाळचा आपण कांदा पोह्यांचा नाश्ता बनवलेला आहे. इकडे प्लेटमध्ये काढून चाय नाश्ता आता आम्ही करतोय. आई पण आहे इकडे समोरच आणि आई पण आता साडी घालून रेडी झालेली आहे. निघायचं बाकी आहे ना अजून?
हो, तयार व्हायचे आहे.
निघालेलो आहोत. ताई पण निघून रेडी झालेली आहे. बघताय हातामध्ये ना ताईने चुडा पण घालून घेतलाय. आणि काल ताई मेहंदी काढायला पण आले होते ना?
हा, काल मेहंदी काढली.
हा, मस्तपैकी मेहंदी सुद्धा काढून झाले. आता चुडा घातला त्याच्यामुळे इकडची दिसणार नाही, पण हातावर पायावर दोन्हीवर मेहंदी काढून झालेली आहे. आणि आता पहिलाच आई आपल्या घरात लग्न आहे ना, <laughs> तर आता सर्व गडबड आहे आणि कार्यक्रम वगैरे आहेत.
हो, पहिल्यांदाच लग्न आहे. तर आता आम्ही चालू करतोय. आता माकू घालायचा कार्यक्रम चालू करतोय.
दोघं पण आई आणि ताई रेडी झाले. आता जाऊया ना, चला.
चला.
तर मंडळी, आता मी काकीकडे आलोय आणि आता सर्वांना तयारी चालू आहे.
आता काकीच्या बांगड्या भरायचं काम चालू आहे.
हा, काकी पण बांगड्यावरती इकडे बघा. इकडे ना आता तयारी सुरू झालेली आहे. इकडे काकी आहेत, माकवाची तयारी सुरू झालेली आहे.
माकवाची माकवाची माकवाची.
आणि आई खास गावावरून आलेले आहे कार्यक्रम करायला. तर आई हा ॲज अ दूध काढणार ना, दूध बनवणार.
हो, दूध काढणार.
हा, खोबऱ्या किसून ना खोबऱ्याचं दूध बनवला जातो आणि तो आई अंगाला लावला जातो ना.
हो, नवरीच्या माकू माकू घालायचा.
हा हा, मला थोडक्यात सांग म्हणजे माकू मध्ये काय काय केला जातो?
माकू मगाशी खोबरा किसला, ते रस काढायचा.
हा हा हा
रस काढला, आता दूध तो खोबऱ्याचा.
खोबऱ्याचे दूध.
हा
हा, ते आता नवरीला बसवणार पाटावर, तिला खोबऱ्याचा माकू घालणार.
हा
हा, नंतर तिची आंघोळ होणार, आरती करणार, तिला शाज भरणार.
आणि नंतरला मग हळद लावली जाते ना?
संध्याकाळी हळद लावली जाईल 5 वाजता, मुहूर्ताची हळद.
अच्छा अच्छा, असा कार्यक्रम असतो.
हा, असा कार्यक्रम आहे.
इकडे बघताय तयारी वगैरे सर्व झालेली आहे. हा सर्व पूजेचे आपण थाळी रेडी केलेली आहे. आणि हा इकडे खोबऱ्याचा दूध लावला जातो, त्याच्यासाठी खोबरा किसून पूर्ण त्याचं दूध बनवला जातो.
लावला जात.
आणि 5 जणी महिला लागतात ना?
5 जण सव्वा देवा.
5 जणी सुवासनी लागतात. आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. इकडे अवनी सुद्धा आलेली आहे. अवनीला आपण टोकणी बनवले. अवनी
बाय हस.
आज मूड ऑफ आहे वाटतं अवनीचा.
तब्येत बरी नाही.
हा, आणि टोकणी लागते ना काकी?
टोकणी लागते.
हा, माकू घालायच्या टायमाला.
करवली करवली असते ती, करवली खास.
हा. आता तनूची एक्झाम चालू आहे म्हणून.
तनूची एक्झाम चालू आहे, तनू ट्युशनला गेले.
हो, म्हणून अवनीला आपण टोकणी बनवलेली आहे. आता सर्व महिला आलेल्या आहेत, अजून मावशी यायची बाकी आहे ना आई?
हो.
मावशी, नंदा मावशी यायची बाकी आहे, ती आली की आपण कार्यक्रम सुरू करणार आहोत.
झाला. वंदना घे. हा बघ, अशी फिर, असं चोल हात घे असा फिरव.
इकडे सर्वजण आलेले आहेत. 5 जणींना महिला लागतात कार्यक्रमाला.
घे.
सर्वजण आहेत इथं आता आणि कार्यक्रमाला सुरू केलेले आहे.
घे, लाव. लाव हा, घे.
चढवा चढवा वर चढव.
असा हात घे, चढव अशी.
हे आमच्याकडे असं नाही.
घे. हा.
मग संध्याकाळी नाही.
द्या किलीप दे इकडे ठेवा ठेवला. नको जास्त वर करूस.
ती बरोबर बसली नाही ना.
पण तू हल्दीला बसशी ना चांगली बघ.
हे बघ, पाय पण कडक झाले खोबऱ्याच्या ह्याच्याने, मस्त नरम होती. हा.
मग नंतर सगळ्यांनी घालून हा.
हो आहे असा मग हा बोलतात मग.
माहित आहे काकीना बरोबर.
माकू म्हणजे ते माहितीच आहे.
कोकणातली नाही बाबा मी.
मावशी पण आलेली आहे इकडे, नंदा मावशी.
आमची गावाला मावशी खास.
ए हो.
हा,
खास आमच्या बाजूवाले, आमच्या गावचे ताई.
अरे पण ती शिकायला जाऊ नको, मावशीला घेऊन ये.
वहिनी पण आल्या आहेत आणि देवांश पण सुद्धा आलेला आहे पाहायला.
अरे तुला
देवांश, तुझ्या पण लग्नाला असंच करायचं आहे.
नातीचा लग्न आहे, यामध्ये काय असेल तर चूकबुक माफी करा, पार पाडा, पुराठा पुराठा चांगला द्या, आनंदाने सगळा होऊन द्या.
तर मंडळी, हा इकडे माकूचा विडा घातलेला आहे, याच्या बाजूला हळदीचा विडा येणार आणि लग्नाचा सुद्धा विडा आहे. तर हा सर्व आपल्या देवाची मांडणी केलेली आहे आणि उद्या हळदीच्या दिवशी ना घाणा भरण्याच्या टायमाला सर्व महिला हा जो मांडणी केलेली आहे ते सर्व काढून ती सर्व गोष्टी केल्या जातात आणि ती एक प्रकारची प्रथा असते, परंपरा असते. आमच्या इकडे कोकणामध्ये हळदीच्या दिवशी ह्या सर्व गोष्टी केल्या जातात.
पाळावंच लागतं आमच्या देवाचा.
हा, तर मंडळी आता माकू घालून झालेला आहे.
मला नको घेऊ ते टोपली तुझा शिवम तुला
माकू घालून झाला ना की ओवाळणी केली जाते. जावतो जाऊन
ही आमची टोकरी आहे ना.
अजून एक हिची आजी कुठे गेली?
या आपण बसू इथे.
ये इथं अवनी बस, टोपणी अस ना.
आपण बसू बसू.
बाई टीका बापा, टीका टीका लावते, टीका लावते धर.
ती पण आहे. टीका लावते बापाची आरत बाप्पा.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
हा, आजची करायची.
तुझी टोपली लाव.
रोज तर विचारत असत अवनी.
दररोज विचारित असत.
आज काय झालं अवनी?
आणि आज बघ.
अय्या, तुम्ही नवरी झाले, राहणार ना माझ्यासोबत?
मग नवरी सोबत आता तुला राहायला लागला दीदी सोबत.
माझ्यासोबत राहणार ना? राहणार ना?
हा हा.
तर मंडळी इकडे ना आता आपण जेवणाची तयारी करतोय. इकडे मावशी आहे आणि आता आपण भात घालतोय आणि इकडे मसुराची डाळ घालायची ना मावशी?
हो.
इकडे डाळ घालायची आहे. आणि हा इथे भात किती घेतले? 2 कटवे घेतलेत ना?
हो, अडीच कटोर.
2.5 कटवे घेतलेले आहेत. अरे 2.5 किलो आहे ना.
म्हणजे 2.5 किलो आहे.
बरीच सर्व आपली माणसं आहेत, तर सर्वांसाठी एकत्रच जेवण बनवायचं आहे. आता भात घालायचं आहे आणि ही डाळ घालायची आहे. आणि हा ना डाळीमध्ये शेवग्याच्या शेंगा सुद्धा आणलेल्या आहेत गावावरून, आईनेच आणलेल्या आहेत ह्या.
बघा मस्त गावच्या एकदम ताज्या आहेत. तर मंडळी इकडे आता आपण डाळ शिजवायला घेतोय. इकडे कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता सर्वांची फोडणी देऊन घेतलेली आहे. हा इकडे गरम मसाला घालतोय याच्यामध्ये. इकडे हळद घातलेली आहे 1 चम्मच आणि हा इकडे आपला घरगुती मसाला. म्हणजे इकडे आपण डाळ, सर्व बटाटे आणि शेवग्याच्या शेंगा धुवून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आता घालून घेतोय. आपल्या डाळीला सर्व फोडणी देऊन सर्व गोष्टी घालून झालेल्या आहेत.
कोथिंबीर टाकाय वाईट नंतर ना, कोथिंबीर टाकाय वाईट.
आणि इकडे राईस पण आपण आंदण यायला ठेवला होता. तर मंडळी आता ना मंडप सुद्धा इथे बांधायला चालू केलेत. इथे वरती जे बांबू वगैरे आहेत ते बांधून घेतलेले आहेत आणि इथेच आपले इथे हळदीचा कार्यक्रम असणार आहे. आता हे पडदे वगैरे इकडे लावायचे आहेत. रस्से वगैरे सर्व सामग्री आणून ठेवलेली आहे. बघा, पूर्ण ना इकडे असा मंडप येणार आहे. हा पडदा वगैरे सर्व लावायचा आहे आणि इकडे पूर्ण ना अशी लाइटिंग जाणार आहे. तिकडे पण पूर्ण गल्लीची इथे आपली लाइटिंग वगैरे सर्व लावायची आहे. आता सुरू केलंय काम करायला. तर मंडळी इकडे ना काम पुन्हा चालू झालेलं आहे. या इकडे मिरच्यांसाठी या सर्व ओला खोबरा वगैरे आपण किसून घेतलेला आहे. सुक्या मिरच्या ना जेवणाबरोबर खायला जबरदस्त भारी लागतात आणि त्याच्यासाठी हा ओला खोबरा सुद्धा, सुका खोबरा आहे त्याच्यासाठीच आहे काय?
नाही नाही, भाजीसाठी आपले
अच्छा, हा भाजीसाठी आहे ना?
चवलीच्या भाजीसाठी.
हा, चवलीच्या भाजीसाठी हा सुका खोबरा आहे आणि हा ओला खोबरा मीठमध्ये घालायचा आहे.
हा
तर मंडळी इकडे ना आपण हळद सुद्धा रेडी केलेली आहे. हळदीच्या एक दिवसा अगोदर काकी मुहूर्ताची हळद असते ना?
मुहूर्ताची हळद आहे आपली स्पेशल हळद तर उद्याच आहे, पण ही फक्त मुहूर्ताची.
हा, मुहूर्त अगोदर आहे म्हणून लावली जाते ना?
हा हा, आणि खेळणार उद्याला.
हा, तर इकडे बाबा सुद्धा आलेले आहेत गावावरून खास आज हळद लावायला आणि सर्व आहेत. आता आपण कार्यक्रम सुरू करतोय हळद लावण्याचा. या 5 जणी येतात ना?
थांबा आधी, 5 जण येऊ द्या.
अबो हे
5 जणी येऊ द्या.
थांबा.
झालं ना 5 जणी?
वर ते सकाळी तशीच माकू पण तसाच चढवलं ना.
बाया साडीवर घे,
इकडनं या इकडनं.
मग
वाई पाया कुठे असेल लाव.
माप नको बाया, वर वाईस घे.
नाही हाताने.
एवढीच आहे, बस झाली.
ए बाय, नाही म्हणाले बाई, हळद एवढी
बाय
लय नाही वाई सासर आला.
माखवायची नाही, माखवायची उद्याला.
आज नाही माकवायची हळद आहे,
तिला
आज फक्त मुहूर्ताचे.
फक्त 5 बोटात लावायची आहे.
अंघोळ करायची आता.
माकवायची नाही वाईट
म्हणाले बाई एकदम तयारी पाटिक नाही आहे अजून.
उद्या शनिवार आहे म्हणून उद्या माकवा.
आज शनिवार आहे म्हणून फक्त मुहूर्ताची लावून ठेवायची आहे.
अगं या इकडं वाटल्या वाटल्या व्हा, पुढं काय उभ्या राहता?
मग उद्या पाय लावायला, पाय लावता.
पाय लावायला या, पाय लावायला बोल.
5 जणी वा,
किती 5 जणी आहेत ना?
जास्त नको घेऊ, जास्त नको घेऊ,
बाई एकदा बोलावायचं काहीतरी.
मला नाही येत, ती आमची दुसरी होती व्हिडिओ.
जास्त घेऊ तर लावत नको, आता केस नाही धुवायची आहे.
आता
वर चढव, वर चढवा, बस. डोळ्याला नको बाय लाव, केस धुवायची नाही.
मी नाहीच लावित आहे.
नको लाव.
अगं 5 वेळा घे माझ्या आईशी.
हो
ते
काय झाली काय तुझ्या कमर?
डोक्याला नको हे तर तशी लाव.
बस.
कमरेला वाकू का नाही तुला? माझी झाली.
हा, आता लावा सगळ्यांनी अशी बाय.
5 वेळा करायचं असतं.
मग मंदाला बाई लावून तशी लावा आता.
त्या करवलीला लावायची वाटलंय, ती आंघोळ करून द्या तिला.
नको, तिला पण नको लाव, तिचा पेपर आहे उद्या.
तिला चढवा.
उद्या पेपर आहे.
नको बाय, पेपर आहे तिच्या पण. वाईज आपली लाव. सगळ्यांच्या कॉलेजला जमत नाही.
नाही जमत, नाही पेपर बोर्डाच्या नाही जमत. हो, लावा 5 जणींनी.
हाताला घालायला, हाताला घालायला लावा.
डोक्याला नको तिच्या लावू.
अबे मी लावली.
डोक्याला नको.
वरती करा, नाही तर खालती कशी.
असू दे, काय जरासं पाणी लावलं.
असू दे, उद्या शूट लाव डोक्या बिक्याला, आज नका, कारण केस की धुवून पण नका तिला.
आंघोळ नाही करायची तिला म्हणून केस नाही धुवायचे आता.
बस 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 ज्योतिबाई, उद्या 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 घाला मांजन, उद्या घाला मांजन,
ज्योतीकडे फाडार घेत आहे. उद्या ज्योती उद्या.
काकी बाकी आहे ना?
नवीन नवीन साडी तुम्ही काय
आज नका रंग, उद्या रंगवा.
उद्या रंगवा. उद्या हल्ली भरपूर आणलेली आहे रंगवायला.
उद्या आपण करू. आंघोळ घातली तरी चालेल उद्या.
काय करू?
तर मंडळी इकडे मावशी ना ताईची आरत करून घेते. हळद लावल्याच्या नंतरला ना आरत केली जाते. तर मंडळी आता आपण चवळ्याची भाजी बनवायला घेतोय. इथे चवळा, वांगा, बटाटा सर्व कटिंग करून आता धुवून घेतोय. तर मंडळी इकडे आपण आता चवळ्या शिजवायला घेतोय. इथे सर्वात पहिलं तर कांदा आणि लसणीची फोडणी देऊन घेतोय. इकडे टोमॅटो सुद्धा घालून घेतोय.
तरी वकील आहे.
जवळपास मावशी 20 जणांचं जेवण आहे ना?
कापड आहे.
20 जण तरी पण आहेत आपल्या सर्व घरातली, त्यांच्यासाठी एवढं जेवण बनवायचंय. इकडे आपण गरम मसाला घातलाय. हा इकडे आपला घरगुती मसाला. हे सर्व आपण चवळ्याचे आणि वांगा बटाटा सर्व कटिंग करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतला होता, तो घालून घेतलाय.
काय जायचं ना? काय करतात?
इकडे सर्व गोष्टी मावशी झालेल्या आहेत ना?
हो.
सर्व गोष्टी झालेल्या आहेत. आता आपल्याला शिजायला ठेवायचंय. तर मंडळी इकडे आपली चवळीची भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे. बघताय केवढी भारी दिसते. आणि ही इकडे आपण मिरच्या बनवलेल्या आहेत. ह्या मिरच्या ना कशा मस्त चवीला एकदम भारी लागतो. लोणच्या आणि या तिखट मिरच्या असल्या ना मस्त लागतात. आणि इकडे ही गोडी डाळ बनवलेली आहे भाताबरोबर खाण्यासाठी. हे बघा मस्तपैकी इकडे गोडी डाळ आहे. आणि हा इकडे राईस बनवलेला आहे. मोठ्या टोपामध्ये राईस बनवलाय आणि हा पण काढून घेतलेला आहे इकडे टोपामध्ये. आणि हा इकडे भाकऱ्या आहेत. हा पूर्ण मस्तपैकी आपला आजचा जेवणाचा बेत आहे. सर्वजण जेवायला आलेली आहेत. मंडळी इकडे सर्व बघताय आपली पंगत बसलेली आहे जेवायला. सर्वजण आलेले, काका पण आले, बाबा पण तिकडे आहेत.
भाई पण आज आलाय, संध्याकाळीच भाई आलाय. आपण जेवायला बसलेलो आहोत. बघतोय मस्तपैकी जेवणामध्ये भाकरी आहे, ही चवळीची भाजी, इकडे पापड, ह्या मिरच्या बनवलेल्या आणि सोबत लोणचं आहे.
लोणचा.
हा मस्तपैकी आज आपला बेत आहे, त्या सर्वांनी जेवायला. तर मंडळी, आज होता श्वेताताईचा maku ghalnyacha karyakram आणि आमच्या इकडे ना हळदीच्या एक दिवसा अगोदरच मुहूर्ताची हळद असते आणि ती लावली जाते आणि माकूचा सुद्धा कार्यक्रम असतो, म्हणजे खोबऱ्याचा जो दूध असतो तो बनवला जातो आणि तो अंगाला लावला जातो आणि अशा प्रकारे पूर्ण दाखवलं की माकूचा कार्यक्रम कशा प्रकारे आमच्या इकडे सेलिब्रेट केला जातो. आणि आपले सर्व रिलेटिव्ह आले होते, महिला आल्या होत्या सर्व आणि त्यांचा हा पूर्ण कार्यक्रम असतो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.